नमस्कार, आपण बघत आहात Star 9 Marathi आणि आज आपण उमरखेड नगरपरिषद निवडणुकीसंदर्भामध्ये उमरखेड येथील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, जे की यांच्या पत्नी निवडणूक रिंगणामध्ये भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात उतरले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर आपण आता निवडणूक रिंगणामध्ये आपल्या पत्नी ज्या आहेत निधीताई यांना उतरवलं आहे, तर त्या संदर्भात थोडी माहिती.
निवडणूक रिंगणामध्ये मी नाही उतरवलं तर या ठिकाणच्या सर्वसामान्य जनतेने आणि भारतीय जनता पार्टीच्या समस्त कार्यकर्त्यांनी त्यांना या निवडणूक रिंगणामध्ये या ठिकाणी उतरवलं आहे. आणि खऱ्या अर्थानं जर विचार केला, आपण जर उमरखेड शहरात फिरून बघितलं तर ही निवडणूक उमरखेडच्या सर्वसामान्य नागरिकांनी अंगावर घेतलेली आहे आणि ही निवडणूक उमरखेडची सर्वसामान्य जनता या ठिकाणी लढवत आहे.
तर या प्रचारादरम्यानमध्ये जसं की आता राज्यामध्ये चर्चा आहे की घरच्याच उमेदवारांना जसं की नातू पंतू किंवा पत्नीला निवडणुकी रिंगणामध्ये उतरण्याचं एक उतरवले जात आहे अशी चर्चा आहे आणि आरोप प्रत्यारोप सुद्धा होत आहेत यावर.
आणि आरोप प्रत्यारोप काही होत असतील तर पहिली गोष्ट, मी माझ्या 31 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीमध्ये आजपर्यंत कुठच्याही संवैधानिक पदावर नाही सर्वप्रथम. दुसरा विषय, मी 32 वर्षापासून संघटनेत काम करत आहोत. या विधानसभेपासून तर यवतमाळ जिल्ह्यापर्यंत भारतीय जनता पार्टीचा एक कर्मठ कार्यकर्ता म्हणून माझी प्रतिमा त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं पक्षानं मला तशा पद्धतीचे निर्देश दिले, पक्षानं आदेश दिला की आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे, आपल्या धर्मपत्नीला या निवडणुकीमध्ये आपल्याला उभं करायचं आहे. पार्टीचा आदेश हा आमच्यासाठी शिरसावत असतो आणि पक्षाचा आदेश मानून
तर यामध्ये आपण पत्नीसाठी उमेदवारी अर्थात पक्षाने दिली तर याचा तुम्हाला निश्चित फायदा होणार.
निश्चित फायदा होणार, कारण उमरखेडच्या सर्वसामान्य नागरिकांना रात्री 2 वाजताही काम पडलं तर त्यांची मदत करण्याकरिता नितीन भुतडाच त्यांना मदतीला धावतो. कुठं अतिवृष्टी झाली, लोकांच्या इथे खांद्या एवढं पाणी असते, त्यावेळी सुद्धा तेवढ्या पाण्यात जाऊन लोकांना मदत करण्याचं कामही नितीन भुतडा करतो. कोणाचं हॉस्पिटलचं दवाखान्याचं काम आहे त्याकरिताही नितीन भुतडा मदत करतो. त्यामुळं निश्चित लोक तर या ठिकाणी या सगळ्या गोष्टी कसं आहे, लोकांना अशा सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. तुम्ही लोकांना पैसा किती देता, काय किती देता याच्यामध्ये त्याला काही मतलब नाही आहे. ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या अडचणी असतात त्या त्यावेळी जो नेता त्यांच्यासाठी धावून येतो त्यांच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभं राहतात. आणि हे आपण विधानसभेच्या निवडणूक निकालामध्ये सुद्धा बघितलं आहे की लोकांनी काही बघितलं नाही. नितीन भुतडा हे आपल्याला मदत करणारा कार्यकर्ता आहे आणि नितीन भुतडाचा जो उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी राहायचं असं त्या ठिकाणी लोकांनी निश्चित केलं.
कालच्या पत्रकार परिषदेमध्ये एका पक्षाच्या जे उमेदवार आहेत त्यांच्या पतीनं एक तुमच्यावर आरोप केला आहे की तुम्ही नामांकन अर्ज ज्यावेळेस दाखल केला त्यावेळेस निधीताई आणि एक दुसरं नाव चंचल म्हणून, तर त्याचं तुम्ही काय सांगाल यामध्ये?
मुळामध्ये ते विधितज्ञ आहे, त्यांना कायद्याचा परिपूर्ण अभ्यास त्या ठिकाणी असायला पाहिजे. नॉमिनेशन भरत असताना त्या नॉमिनेशन मध्येच तरतूद आहे. जर मी नियमबाह्य जर असेल ते तर विधितज्ञ आहे, त्यांनी न्यायालयात जायला पाहिजे होतं ना. आता आज न्यायालयात गेल्यामुळं काही चुकीच्या गोष्टी झाल्यामुळं आज राज्य निवडणूक आयोगानं अनेक ठिकाणच्या निवडणुका रद्द केल्या आहे, निवडणुका त्या ठिकाणी थांबवल्या आहे. मग त्यांनी का निवडणुकीत न्यायालयात दाद नाही मागितली? ते तर विधितज्ञ आहे. काय आहे, खोटं नाटक काहीतरी बोलायचं. राजकीय क्षेत्र हे असं आहे की या राजकीय क्षेत्रामध्ये आपण काम करत असताना आपण आपलं बुद्धिचातुर्य या ठिकाणी वापरायला पाहिजे. सगळं काही आपल्याला नॉलेज असलं पाहिजे. नॉमिनेशन फॉर्म त्या ठिकाणी सबमिट करत असताना, नॉमिनेशन दाखल करत असताना त्याच्यामध्ये तरतूदच आहे की तुम्हाला डमीवर बॅलेटवर तुमचं नाव कसं पाहिजे, ही तरतूद आहे. त्याच्यामध्ये माझ्या मिसेसचं टोपण नाव हे चंचल आहे. तिला तिच्या गावी सुद्धा चंचल या नावाने ओळखलं जातं. तिचं जर आपण रेकॉर्डेड नाव बघितलं, ज्याच्या मार्क लिस्ट आहे, TC आहे, ते सुद्धा इतर नावाने आहे. परंतु इकडे आल्याच्या नंतर मी तिचं नाव आमच्या परिवाराने ठरवलं आणि निधी केलं. माझ्या घरामध्ये माझ्या मिसेसचं नाव निधी आहे, माझ्या मुलीचं नाव निमिष आहे, माझ्या दुसऱ्या मुलीचं नाव निशित आहे आणि आमची पूर्ण नीची सिरीज आहे, त्यामुळे तिचं नाव निधी झालेलं आहे. त्याच्यात चुकीचं काय?
बरं नितीनजी, आपल्याला एक विचारायचं आहे, जो आपला कालचा मागचा जो कार्यकाळ आहे आपला जो नगरसेवक होते नामदेवराव ससाने, त्यांच्यामध्ये पूर्ण विकास आपल्या काळामध्ये झाला उमरखेडचा?
पूर्ण विकास हा कधीच होऊ शकत नसतो. परंतु आज आपण एक पत्रकार म्हणून प्रामाणिकपणे सांगा की मागच्या 8 वर्षामध्ये उमरखेड शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे किंवा नाही. तर आम्ही जो प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत आहोत, काही गोष्टी या पूर्णतः शक्यच नाही आहे, परंतु टप्प्याटप्प्यानं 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 त्यात जर का 2-2.5 वर्षाचा कोरोनाचा काळ गेला नसता आणि त्या कोरोनाच्या काळात या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी होतं, हे सरकार जर कदाचित नसतं तर निश्चितपणानं आज जो काही अनुशेष शिल्लक आहे उमरखेडच्या विकासाचा हा पूर्णतः त्या ठिकाणी जवळपास आटोपत आला असता. परंतु त्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडी सरकारनं उमरखेडच्या विकासासाठी एक फुटी कवडी सुद्धा दिली नाही.
तर आम्ही आता बघितलं तर 5 क्रमांक, प्रभाग क्रमांक 5 मधील जे मतदार आहेत, जे नागरिक आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी गेलं होतं अतिवृष्टीच्या काळामध्ये, ते मदतीपासून वंचित आहेत आणि त्यांचं मत असं आहे की आम्हाला घरकुल आणि कुठल्याच योजना नाही. आणि दुसरी गोष्ट सांगायची झाली तर ते म्हणतात फक्त मतदानाला येतात, आमचं मतदान चालते तर आम्हाला योजना का नाही?
त्यांना हे विचारा की ज्यावेळी अतिवृष्टी झाली त्यावेळी त्यांच्या घरी कोण गेलं? मीच गेलो होतो. दुसरा प्रश्न माझा, एखाद्या शासकीय जागेवर आपण अतिक्रमण करून घर बांधलं तर त्याला काही प्रोसेस आहे घरकुल मिळवायच्या. निश्चित अतिक्रमण करून घर जरी असेल तर ते घरकुलाला लाभार्थी असायला पाहिजे, परंतु त्याच्यापूर्वी त्यांनी त्यांची जागा त्या ठिकाणी नियमाकुल करून घेणं, ज्या काही प्रोसेस आहे त्याप्रमाणे नियमाकुल करून घेणं.
तर नियमाकुल करण्यासाठी आपल्या मार्फत काही त्यांना,
आता मी तेच सांगत आहे, उमरखेडला 60 वर्षापूर्वी या ठिकाणी तांडा, उमरखेडच्या शेजारी तांडा वसलेला आहे. त्या ठिकाणच्या लोकांची सुद्धा अशीच परिस्थिती होती. त्यांचं नियमाकुल मी करून दिलं, ते माझ्याकडे आले. आता कोणाच्या घरावर, कोणाचं घर शासकीय जागेवर आहे, ते नियमाकुल आहे नाही आहे, त्याला लाभ मिळतो नाही मिळतो, एवढं तर माझ्याकडे डेटा अवेलेबल नाही किंवा मला तो उपलब्ध नाही. जे व्यक्ती माझ्याकडे येतात त्यांची अडचण मी त्या ठिकाणी सोडून देतो. अशाच पद्धतीनं बाजूला विडूळ असेल, मुळावा असेल, अशा अनेक गावामध्ये आम्ही नियमाकुल करून दिले. ते जर आले, त्यांनी जर डॉक्युमेंट दिले किंवा तुमच्याकडे जर त्यांची माहिती असेल कोण आहे, मला सांगा, मला यादी द्या, मी माझ्या PA ला पाठवतो. त्या ठिकाणी त्यांचे डॉक्युमेंट गोळा करून निश्चितपणानं त्यांना नियमाकुल करून देऊ, त्यांना सर्व योजनाचा लाभ मिळवून देऊ.
तर आपल्याला एक उमरखेड तालुक्यातील जे 5 प्रभाग क्रमांक 5 आहे आणि इतरही प्रभागामधील जे काही नागरिक आहेत त्यांनी आता सांगितलं नितीनजींनी की आपण आमच्याशी संपर्क साधा, तुमचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही सोडू आणि तुमचं कार्य आम्ही करू. तर उमरखेड तालुक्यामध्ये तर नव्हे तर आपल्या उमरखेडच्या शहरामध्ये काही प्रभागामध्ये अजून सुद्धा रस्त्याची दुरावस्था आहे आणि पाणी साचत आहे काही जागी.
निश्चित हा जो विषय आहे, रस्ते, नाली आणि वीज ह्या समस्या या निरंतर चालणाऱ्या समस्या, याला कधीही एंड नाही आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी अति खराब रस्ते आहेत त्या त्या ठिकाणचे पूर्णतः रस्ते, आता मी काल एक आमचं विकास पर्व नावाचं पुस्तक त्या ठिकाणी जाहीर केलं आहे, त्याचं प्रकाशन केलं आहे. त्याच्यामध्ये जर आपण बघाल तर उमरखेड शहरामध्ये जी काही मंजूर कामं आहे त्या सर्व कामाची यादी त्या ठिकाणी मी दिली आहे. जवळपास 486 कामं उमरखेड शहरामध्ये आम्ही त्या ठिकाणी मंजूर केली आहे. आता जी काही 200, 250, 300 कामं राहिली आहेत, निश्चितपणाने या 5 वर्षामध्ये ती सुद्धा आम्ही त्या ठिकाणी पूर्णत्वास नेऊ आणि या शहराला रस्ते आणि नाल्याचा अनुशेष राहणार नाही अशा पद्धतीची.
तर नितीनजी, मला एक म्हणायचं आहे, महत्त्वाचा एक प्रश्न आहे की उमरखेड तालुक्यातील रहदारीचा जो मार्ग आहे गोपिकाबाई गावंडे आणि ते तिकडं दहागाव रोड आणि इकडं नागचौक ते आपला माहेश्वरी चौक या भागामध्ये गेल्या काही दिवसापासून वाहतूक कोंडीचा आणि विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कॉलेज शाळाचे विद्यार्थी आहेत. हा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि वाहतूक पोलीस तर सोडा, पण तिथं सिग्नल्स म्हणजे सिग्नल तर नाही, पण सीसी पोलीस स्टेशन व्यवस्थित.
नाही, CCTV कॅमेऱ्याचं जाळं हे उमरखेडच्या मुख्य रस्त्यावर सर्वत्र आहे. अत्याधुनिक असे कॅमेरे त्या ठिकाणी लागलेले आहे. आता राहिला प्रश्न ट्रॅफिकचा, तर आता आपला वळण मार्ग त्या ठिकाणी चालू झालेला असल्यामुळं ऑलरेडी उमरखेड शहरातलं ट्रॅफिक मोठ्या प्रमाणात कमी झालं आहे. कारण बाह्य वळण असल्यामुळं मोठे वाहनं ही सगळी आउटर साईडनंच जातात. आणि त्या व्यतिरिक्त आता आपण जर बघितलं तर आपण जो मार्ग सांगितला हुतात्मा स्मारक ते गोसी गावंडे महाविद्यालय या रस्त्याच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, अतिशय गतीनं काम चालू आहे. त्याचबरोबर देशाचे रस्ते विकास मंत्री माननीय नितीन गडकरी साहेबांनी Umarkhed bypass Mahagaon road to bypass Nanded road हा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि त्यामुळे निश्चित मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये उमरखेड शहर हे अतिशय सुंदर, देखणं आणि रुबाबदार असं शहर त्या ठिकाणी आपल्याला निदर्शनास येईल. कारण रस्ते दळणवळणाचं साधन हे विकासासाठी अतिशय महत्वाचं आहे आणि त्यामुळं हे सर्व इन्फ्रास्ट्रक्चर फार झपाट्याने या शहरामध्ये डेव्हलप होत आहे. आपण जर आज बघितलं, जिजाऊ नगर असेल, व्यंकटेश नगर असेल, नाथ नगर असेल किंवा त्या ठिकाणी संभाजी नगर असेल, अशा सगळ्या नगरमध्ये आनंद नगर, मोहन नगर, अशा अनेक नगरची मी उदाहरण देईन तुम्हाला की या नगरामध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला असा भास होतो की आपण एखाद्या मेट्रो सिटीमध्ये आहोत का, इतके सुंदर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्या ठिकाणी झालेले आहे. आणि ज्यांना हे बघा, तुम्ही खराब भागामध्ये जाल, खराब भागातले रस्ते पाहाल तर त्या ठिकाणी तुम्हाला तेच निदर्शन असेल, परंतु जिथं विकास झाला आहे, जे डेव्हलप झाला आहे तेही आपल्याला बघावं लागेल, तरच आपल्या दृष्टीला ते विकास पडणार.
उमरखेडच्या नगर परिषदेच्या अंतर्गत माझा शेवटचा प्रश्न आहे तुम्हाला, जे की अपंग, विधवा आणि जे असे तळागाळातील त्यांचे प्रश्न आहेत, त्यासाठी आमच्या एक निदर्शनास आलं की उमरखेड नगर परिषदेमध्ये तिथे गेले असता जिथं आपल्याला प्रश्न विचारायचे असतात म्हणजे तक्रारपेटीसुद्धा नाही, तर त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये त्यांचे प्रश्न आपण कशा?
आम्ही आता तक्रारपेटी आहे नगर परिषदला, परंतु तक्रारपेटीमध्ये कोणी तक्रार टाकत नाही आणि त्यामुळं आम्ही आमच्या वचननाम्यामध्ये या ठिकाणी डिक्लेअर केला आहे की आम्ही दर 3 महिन्याला प्रत्येक प्रभागामध्ये आमचा नगर परिषदचा जनता दरबार लावू आणि त्या प्रभागातील नागरिकांच्या ज्या काही समस्या असतील त्या त्याच प्रभागामध्ये त्याच ठिकाणी सोडवल्या जातील. इतकं गतिमान काम आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहोत. आणि निश्चित मला उमरखेडच्या मायबाप जनतेवर विश्वास आहे की त्यांनी आतापर्यंत आपलं मत हे विकासाला दिलेलं आहे आणि त्यामुळं निश्चित मायबाप जनता कुठेही कोणाच्या आमिषाला बळी न पडता भारतीय जनता पार्टी आणि Rashtrawadi Congress, Republican Party of India आणि सत्यशोधक शेतकरी.
तर पुन्हा एकदा आमच्या स्टार 9 मराठीच्या माध्यमातून जनतेला काय आव्हान कराल निधी साहेब?
जनतेला माझं एवढंच आव्हान राहील की आपण निर्भीडपणे उमरखेडच्या शांततेसाठी, दंगलमुक्त उमरखेडसाठी आणि उमरखेड शहरामध्ये चालू असलेल्या विकासाची जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला अजून गतिमान करण्यासाठी Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India Athawale आणि सत्यशोधक शेतकरी संघ या महायुतीच्या सर्व उमेदवारांना येत्या 2 तारखेला कमळ आणि घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करा.
धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.